आपल्याला आज आहे बारा जून आजपासून शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे बारा जून तेरा जून आणि चौदा जून दरम्यान आणि पंधरा जून दरम्यान दोन रोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांच्या शेतामध्ये एकीच जर ओल असले तर तुम्ही पेरणी करायला हरकत नाही पेरणी करण्यासाठी चांगलं पोषक वातावरण म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि परत एक शेतकऱ्याला सांगतो की शेत म्हणजे आता सध्या खंड वगैरे काही नाही उगं घाबरू नका काय होणार आहे राज्यात पाऊस पडणार आहे वीस बावीस जूनपर्यंत पाऊस पडणार आहे आज या तालुक्यात पडणार आहे उद्या दुसऱ्या तालुक्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त पंधरा सोळा सतरा जून दरम्यान थोडी उघाड राहणार आहे पण विदर्भात मला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लागतो तिथला एकंदरीत राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि तसेच या भागामध्ये बारा जून तेरा जून चौदा जून पंधरा जून दरम्यान वडे नाले वाचतील तसं आणखीन एक पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी वाहून पडणार आहे मुसळधार कोट कुठं रिमझिम कोटणार कुठं पेंडवालचा पाऊस पडणार आहे म्हणून हा आजार लक्ष घ्या विदर्भातल्या सेवा शेतकऱ्यासाठी से आनंदाची बातमी विदर्भामध्ये आज म्हणजे बारा जूनपासून आज विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे आणि त्याच्यानंतर विदर्भामध्ये देखील पाऊस वाढत जाणार आहे आणि विदर्भाची शेतकऱ्याची पेरणी देखील ह्या वीस तारखेपर्यंत सुरू होणार आहे म्हणून ही विदर्भात शेतकऱ्याचे आनंदाची बातमी परत एक राज्यातील सर्व विभागावयक घेतलं तर सर्वात पूर्व विदर्भात आज म्हणजे बारा जूनपासून पूर्व विदर्भामध्ये पावसाला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर पश्चिमेद्वारा देखील बारा जून ते बावीस जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर मराठवाडा मराठवाड्यात देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की, की। माझे बारा तेरा चौदा जूनपर्यंत रोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि एकीत ओल असले तर पेरणी करायला हरकत नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ओल जर नसले तर पेर पेरणीचा निर्णय घेऊ नये म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर सांगायचं झालं तर सोलापूर सातारा सांगली नगर आ, नगर नाशिक धुळे जळगाव तसेच बुलढाणा जालना परभणी अमरावती अकोला अकोला हिंगोली वाशिम नांदेड पर आ, लातूर बीड या भागात देखील ह्या तीन चार मध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे पण सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा आणि सांगली जिल्हा म्हणजे आता ह्या तीन दिवसात माझा आणखीन जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे तिकडे उघडे तर ते देखील भरणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात आहे अचानक वातावरणात बदल झाला परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद नमस्कार मी पंजाब आपल्या सोस्ट गोप तालुका शिरोजिल्हा आज आहे बारा जून आजपासून जा परत एक शेतकऱ्यासाठी मी अंदाज येत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये अंदाज बारा जून तेरा जून आणि चौदा जून दरम्यान आणि पंधरा जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांच्या शेतामध्ये एकीच जर ओल असले तर तुम्ही पेरणी करायला हरकत नाही पेरणी करण्यासाठी चांगलं पोषक वातावरण म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि परत एक शेतकऱ्याला सांगतो की शेत म्हणजे आता सध्या खंड वगैरे काही नाही उगं घाबरू नका काय होणार आहे राज्यात पाऊस पडणार आहे वीस बावीस जूनपर्यंत पाऊस पडणार आहे आज या तालुक्यात पडणार आहे उद्या दुसऱ्या तालुक्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त पंधरा सोळा सतरा जून दरम्यान थोडी उघाड राहणार आहे पण विदर्भात मात्र पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा एकंदरीत राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि तसेच या भागामध्ये बारा जून तेरा जून चौदा जून पंधरा जून दरम्यान वडे नाले वाचतील तसा आणखीन एक पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी वाहणी पडणार आहे मुसळधार कोट कुठं रिमझिम पडणार कुठं पेंडवालचा पाऊस पडणार म्हणून हा आंदा लक्ष द्या विदर्भातल्या सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी विदर्भामध्ये आज म्हणजे बारा जूनपासून आज विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे आणि त्याच्यानंतर विदर्भामध्ये देखील पाऊस वाढत जाणार आहे आणि विदर्भाची शेतकऱ्याची पेरणी देखील ह्या वीस तारखेपर्यंत सुरू होणार आहे म्हणून ही विदर्भात शेतकऱ्याची आनंदाची बातमी परत एक राज्यातील सर्व विभागा वाईक घेतलं तर सर्वात पूर्व विदर्भात आज म्हणजे बारा जूनपासून पूर्वी विदर्भामध्ये पावसाला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर पश्चिमेद्वारा देखील बारा जून ते बावीस जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर मराठवाडा मराठवाड्यात देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे बारा तेरा चौदा जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि एकी ओला असले तर पेरणी करायला हरकत नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ओल जर नसले तर पेर, पेरण पेरणी तर निर्णय घेऊ नये म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर सांगायचं झालं तर सोलापूर सातारा सांगली नगर आ, नगर नाशिक धुळे जळगाव तसेच बुलढाणा जालना परभणी अमरावती अकोला अकोला हिंगोली वाशिम नांदेड पर आ, लातूर बीड या भागात देखील ह्या तीन चार मध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो पण सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा आणि सांगली जिल्हा म्हणजे आता ह्या तीन मात्र आणखीन जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे तिकडे उघडे नाले वातील छोटे छोटे तरी असतील ते देखील भरणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात अचानक वातावरण झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद नमस्कार मी पंजाब तालुका शिल्ला जिल्हा पर्वती आज आहे बारा जून आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता बारा जून तेरा जून आणि चौदा जून दरम्यान आणि पंधरा जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांच्या शेतामध्ये एकीच जर ओला असले तर तुम्ही पेरणी करायला हरकत कर नाही पेरणी करण्यासाठी चांगलं पोषक वातावरण म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि परत एक शेतकऱ्याला सांगतो की शेत म्हणजे आता सध्या खंड वगैरे काही नाही उगं घाबरू नका काय होणार आहे राज्यात पाऊस पडणार आहे वीस बावीस जूनपर्यंत पाऊस पडणार आहे आज या तालुक्यात पडणार आहे उद्या दुसऱ्या तालुक्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त पंधरा सोळा सतरा जून दरम्यान थोडी उघाड राहणार आहे पण विदर्भात माझं पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा एकंदरीत राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि तसेच आ, या भागामध्ये बारा जून तेरा जून चौदा जून पंधरा जून दरम्यान वडे नाले आले तसं आणखीन एक पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी वाहणी पडणार आहे मुसळधार कुठं कुठं रिमझिम कोटणार कुठं पेंडवालचा पाऊस पडणार आहे म्हणून हा आंदोलन लक्ष द्या विदर्भातल्या शेवट शेतकऱ्यांसाठी आन आनंदाची बातमी विदर्भामध्ये आज म्हणजे बारा जूनपासून आज विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे आणि त्याच्यानंतर विदर्भामध्ये देखील पाऊस वाढत जाणार आहे आणि विदर्भाची शेतकऱ्याची पेरणी देखील ह्या वीस तारखेपर्यंत सुरू होणार आहे म्हणून ही विदर्भात शेतकऱ्याची आनंदाची बातमी परत एक राज्यातील सर्व विभागाव विवाग बाईक घेतलं तर सर्वात पूर्व विदर्भात आज म्हणजे बारा जूनपासून पूर्व विदर्भामध्ये पावसाला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर पश्चिमेद्वारा देखील बारा जून ते बावीस जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर मराठवाडा मराठवाड्यात देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे बारा तेरा चौदा जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि एकी ओला असले तर पेरणी करायला हरकत नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ओल जर नसले तर पेर पेरणीचा निर्णय घेऊ नये म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर सांगायचं झालं तर सोलापूर सातारा सांगली नगर आ, नगर नाशिक धुळे जळगाव तसेच बुलढाणा जालना परभणी अमरावती अकोला अकोला हिंगोली वाशिम नांदेड पर आ, लातूर बीड या भागात देखील ह्या तीन चार मध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आहे पण सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा आणि सांगली जिल्हा म्हणजे आता ह्या तीन दिवसांमध्ये आणखीन जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे तिकडे उघडे नाले वातील छोटे छोटे तरी असतील ते देखील भरणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात आहे अचानक वातावरण झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद नमस्कार मी पंजाब चानगाव तालुका शिमला जिल्हा पर्वणी आज आहे बारा जून आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे बारा जून तेरा जून आणि चौदा जून दरम्यान आणि पंधरा जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांच्या शेतामध्ये एकीच जर ओला असले तर तुम्ही पेरणी करायला हरकत कर नाही पेरणी करण्यासाठी चांगलं पोषक वातावरण म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि परत एक शेतकऱ्याला सांगतो की शेत म्हणजे आता सध्या खंड वगैरे काही नाही उगं घाबरू का नका काय होणार आहे राज्यात पाऊस पडणार आहे वीस बावीस जूनपर्यंत पाऊस पडणार आहे आज या तालुक्यात पडणार आहे उद्या दुसऱ्या तालुक्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त पंधरा सोळा सतरा जून दरम्यान थोडी उघाड राहणार आहे पण विदर्भात मात्र पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा एकंदरीत राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि तसेच आ, या भागामध्ये बारा जून तेरा जून चौदा जून पंधरा जून दरम्यान वडे नाले वाचतील तसा आणखीन एक पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी वाहून पडणार आहे मुसळधार कोटं कुठं रिमझिम कोटणार कुठं पेंडवालचा पाऊस पडणार आहे म्हणून हा आज लक्ष द्या विदर्भातल्या सेवा शेतकऱ्यासाठी अनमानोदाची बातमी विदर्भामध्ये आज म्हणजे बारा जूनपासून आज विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे आणि त्याच्यानंतर विदर्भामध्ये देखील पाऊस वाढत जाणार आहे आणि विदर्भाची शेतकऱ्याची पेरणी देखील ह्या वीस तारखेपर्यंत सुरू होणार आहे म्हणून ही विदर्भात शेतकऱ्याचे आनंदाचे पाहातील परत एक राज्यातील सर्व विभागाविक घेतलं तर सर्वात पूर्व विदर्भात आज म्हणजे बारा जूनपासून पूर्व विदर्भामध्ये पावसाला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर पश्चिमेद्वारा देखील बारा जून ते बावीस जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर मराठवाडा मराठवाड्यात मरा देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे बारा तेरा चौदा जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि एकी एक ओला तर पेरणी करायला हरकत नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ओल जर नसले तर पेर पेरणीचा निर्णय घेऊ नये म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर सांगायचं झालं तर सोलापूर सातारा सांगली नगर आ, नगर नाशिक धुळे जळगाव तसेच बुलढाणा जालना परभणी अमरावती अकोला अकोला हिंगोली वाशिम नांदेड पर आ, लातूर बीड या भागात देखील ह्या तीन चार मध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा आणि सांगली जिल्हा म्हणजे आता ह्या तीन दिवसात माझा आणखीन जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे तिकडं उघडे नाले वातील छोटे छोटे तरी तर ते देखील भरणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात येत अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद नमस्कार मी पंजाब हवामान आपल्यासारखं मुखामोड मंगाव तालुका शिवराय जिल्हा पर्वती आज आहे बारा जून आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी मी अंदाज देत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे बारा जून तेरा जून आणि चौदा जून दरम्यान आणि पंधरा जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांच्या शेतामध्ये एकीच जर ओल असले तर तुम्ही पेरणी करायला हरकत नाही पेरणी करण्यासाठी चांगलं पोषक वातावरण म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि परत एक शेतकऱ्याला सांगतो की शेत म्हणजे आता सध्या खंड वगैरे काही नाही उगं घाबरू नका काय होणार आहे राज्यात पाऊस पडणार आहे वीस बावीस जूनपर्यंत पाऊस पडणार आहे आज या तालुक्यात पडणार आहे उद्या दुसऱ्या तालुक्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त पंधरा सोळा सतरा जून दरम्यान थोडी उघाड राहणार आहे पण विदर्भात मात्र पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा एकंदरीत राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि तसेच या भागामध्ये बारा जून तेरा जून चौदा जून पंधरा जून दरम्यान वडे नाले वाचतील तसा आणखीन एक पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी वाहणी पडणार आहे मुसळधार कोट कुठं रिमझिम पडणार कुठं पेंडवालचा पाऊस पडणार आहे म्हणून हा आंदाज लक्ष द्या विदर्भातल्या सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी विदर्भामध्ये आज म्हणजे बारा जूनपासून आज विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे आणि त्याच्यानंतर विदर्भामध्ये देखील पाऊस वाढत जाणार आहे आणि विदर्भाची शेतकऱ्याची पेरणी देखील ह्या वीस तारखेपर्यंत सुरू होणार आहे म्हणून ही विदर्भात शेतकऱ्याची आनंदाची बातमी परत एक राज्यातील सर्व विभागावाईक घेतलं तर सर्वात पूर्व विदर्भात आज म्हणजे बारा जूनपासून पूर्व विदर्भामध्ये पावसाला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर पश्चिमेद्वारा देखील बारा जून ते बावीस जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर मराठवाडा मराठवाड्यात देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे बारा तेरा चौदा जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि एकी एक असली तर पेरणी करायला हरकत नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ओल जर नसले तर पेर पेरणीचा निर्णय घेऊ नये म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर सांगायचं झालं तर सोलापूर सातारा सांगली नगर आ, नगर नाशिक धुळे जळगाव तसेच बुलढाणा जालना परभणी अमरावती अकोला अकोला हिंगोली वाशिम नांदेड पर आ, लातूर बीड या भागात देखील ह्या तीन चार दिवसमध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा आणि सांगली जिल्हा म्हणजे आता ह्या तीन दिवसात माझा आणखीन जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे तिकडं उघडे नाले वा छोटे छोटे तरी असतील ते देखील भरणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद नमस्कार आपल्या जिल्हा पर्वती आज आहे बारा जून आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे बारा जून तेरा जून आणि चौदा जून दरम्यान आणि पंधरा जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांच्या शेतामध्ये एकीच जर ओल असले तर तुम्ही पेरणी करायला हरकत नाही पेरणी करण्यासाठी चांगलं पोषक वातावरण म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे आणि परत एक शेतकऱ्याला सांगतो की शेत म्हणजे आता सध्या खंड वगैरे काही नाही उग घाबरू नका काय होणार आहे राज्यात पाऊस पडणार पा। आहे वीस बावीस जून पर्यंत पाऊस पडणार आहे आज या तालुक्यात पडणार आहे उद्या दुसऱ्या तालुक्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये